हॅलो नमस्कार. आज आपण बघणार आहोत दह्याची कढी, दह्यापासून बनवलेली कढी. त्यासाठी साहित्य घेतले मी हिरव्या मिरच्या, लसूण आणि त्यामध्येच मी जिरे टाकणार आहे अर्धा चमचा. हे वाटण आपल्याला वाटून घ्यायचं आहे, मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी दही घेतलं आहे एका बाउलमध्ये. त्यानंतर दो दोन चमचे बेसन पीठ टाकते मी. बेसन पीठ आणि दही मिक्स करून घ्यायचं आहे. बेसन पिठा दह्याच्या जे घट्ट दही आहे ते जरा आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे चमच्याने. आणि जो मिक्सरमध्ये हिरव्या मिरच्या, लसूण आणि जिरेचा मसाला काढला होता तो पण पाणी टाकून मी यामध्ये ॲड केला आहे. दही बारीक करून घेते मी, म्हणजे जरा जा मोठं असेल तर. इथं मी गॅसवर कढई ठेवली आहे. कढईत आपण दोन चमचे दोन पळी तेल टाकणार आहे. यामध्येच जिरे मोहरी टाकून हळद टाकणार आहोत. हळद टाकल्याच्या नंतर अरे मिक्स केलेलं दही, बेसन पीठ आणि मिरचीचा मसाला टाकून घेणार आहोत आपण त्यामध्ये फोडणीमध्ये. त्यानंतर आपल्या आवडीनुसार म्हणजे आपल्याला जे पाहिजे तेवढी पाणी टाकून घेऊ आपण, कशी घट्ट पाहिजे. त्यानंतर कोथिंबीर पण टाकून घेतली मी इथं. पाहू शकताय एकदम मस्त दिसतीये कढी, दह्याची कढी. त्यानंतर कढईच्या बाजूने असं कढी आतमध्ये येत असेल तर गॅस बंद करून घ्यायचा, कारण कढीला उकळी येऊ द्यायची नसते, त्याने टेस्ट बदलते. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.